हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्वेंटी साडी हा एव्हरग्रीन असा आउटफिट आहे तरुणी असो वा वयोवृद्ध स्त्रिया सर्वांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम ही साडी करते कोणत्याही ऑकेजनमध्ये ऑफिसमध्ये लग्नात प्रोग्रामला साडी नेसून जाता येते साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक साडीची खास ओळख आणि डिझाईन आहे सध्या साड्यांच्या डिझाईनप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही ही नवनवीन प्रकार येत आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लिनन साडीचे नवीन आणि फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहूयात त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत सध्या अशा ब्युटिफुल डिझायनर एम्ब्रॉयडरी वर्कच्या लिनन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत यामध्ये अनेक प्रकारचे रंग पर्याय उपलब्ध आहेत जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाईट किंवा ब्राईट रंग निवडू शकता प्रोफेशनल ट्रेडिशनल ऑफिस असो व पार्टी अशा अनेक प्रोग्रामसाठी लिनन साडी हा उत्तम पर्याय आहे पारंपरिक आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा कॉटन लिनन साड्या नक्कीच ट्राय करू शकता या साडीवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या अधिकच आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात सिल्वर जरी बॉर्डर वर्क मध्ये या साड्या अधिकच ग्लॅमरस वाढतात या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे फेक्ट कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये ब्लाऊज पीस ही दिलेला आहे जो साडीवर खूपच खुलून दिसेल या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे लिननच्या अशा डिजिटल फ्लॉवर प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत सेल्फ बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच क्लासिक आणि रॉयल वाटतात पाहताक्षने घ्याव्याशा वाटतील अशा ब्युटिफुल इंग्लिश कलरमध्ये या साड्या आहेत या साड्या आरामही देतात आणि नेसल्यानंतर मॉडर्नही दिसतात हाय क्लास आणि रॉयल दिसण्यासाठी तुम्ही लिनन साडीचा हा ट्रेनिंग पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता जर तुम्हाला लिनन साडीमध्ये फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा फॅशनेबल एलिगेंट फ्लावर बॉर्डर प्रिंटेड वर्कच्या लहरी या एम्ब्रॉयडरी वर्कच्या डिझायनर साड्या नक्कीच ट्राय करू शकता संपूर्ण साडी ही लेहरी या एम्ब्रॉयडरी पॅटर्न मध्ये असल्याने या साड्या युनिक आणि खूपच खास वाटतात या साडीवर साडीला रनिंग प्रिंटेड ब्लाउज पीसही मिळतो सणावरात कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी लिनन साडीचा हा बेस्ट ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता कॉटन हे फॅब्रिक असे आहे जे स्किन फ्रेंडली असून सर्व ऋतूमध्ये घातल्यानंतर आराम मिळतो या लिनन साड्या सर्वोत्तम फॅब्रिक आणि आकर्षक लुक यांच्या फ्युजनमध्ये मध्ये असल्याने कम्फर्ट आणि लुक दोन्ही तुम्हाला या साडीमध्ये अनुभवता येते आरामदायी आणि तितक्या स्टायलिश लुकच्या या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर दिसणार आहात यात काहीच शंका नाही जर तुम्ही अजून एक ही लिननची साडी घेतला नसाल तर अशा एका ट्रेंडिंग पॅटर्न मध्ये इन्व्हेस्ट करू शकता या आधीच्या व्हिडिओ मध्ये आपण सध्या फॅशन मध्ये असलेल्या नेटच्या ब्लाउचे काही नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहिले तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की चॅनलवर पाहू शकता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा